नगर शहरातील पाईपलाईन रोड अयोध्यानगर पंचवटी या ठिकाणी राष्ट्रवादी congress पक्षाचे शहर जिल्हाध्यक्ष संपत बारस्कर यांच्या प्रयत्नातून रस्ता काँक्रिटीकरण तसेच ओपन स्पेस जागेच्या सुशोभीकरण कामाचं भूमिपूजन करण्यात आलंय. नगर शहरातील प्रभाग क्रमांक एकच्या विकास कामांसाठी महापालिका आणि आमदार संग्राम जगताप यांच्या माध्यमातून मोठा निधी उपलब्ध करून दिला असल्यामुळे प्रभागातील टप्प्याटप्प्यानं विकासाची कामे मार्गी लागतायत. अयोध्यानगर पंचवटी परिसरातील ओपन स्पेस आणि रस्ता काँक्रिटीकरणाची कामं हाती घेतली असून लवकरच ती पूर्ण होणार आहे. या भागाचा विकास कामातून कायापालट होऊन नंदनवन होईल. नागरिकांनी देखील आपल्या घरातील कचरा घंटागाडीतच टाकून आपला परिसर स्वच्छ सुंदर ठेवावा. प्रभागातील नागरिकांना आपल्या आवडीचे मोफत वृक्ष दिले जाईल, मात्र त्याचं संवर्धन करण्याचं काम करावं. नागरिकांच्या सहकार्यातूनच प्रभागात कायमस्वरूपीची विकास कामं मार्गी लागत असल्याचं प्रतिपादन राष्ट्रवादी congress पक्षाचे शहर जिल्हाध्यक्ष संपत बारस्कर यांनी केलं. पाईपलाईन रोड अयोध्यानगर पंचवटी येथे राष्ट्रवादी congress पक्षाचे शहर जिल्हाध्यक्ष संपत बारस्कर यांच्या प्रयत्नातून रस्ता काँक्रिटीकरण आणि ओपन स्पेस जागेच्या सुशोभीकरण कामाचं भूमिपूजन संपन्न झालं. यावेळी राष्ट्रवादी congress पक्षाचे शहर जिल्हाध्यक्ष संपत बारस्कर, नगरसेवक डॉक्टर सागर बोरुडे, नगरसेविका मीना चव्हाण, तुषार यादव, बाळासाहेब सांगळे, गौरव कराडे, शिरीष कुलकर्णी, चंद्रकांत भोंगे, मनोहर जपकर, अभिजित जोशी, संतोष देशपांडे, धनंजय शिंदे, सुमित देवकर, रावसाहेब तागड, अभिजित अष्टेकर, अश्विनी सांगळे, शोभा कोरडे, सुनीता शिंदे, वनिता नाळके, स्वाती रागराणे, सुनंदा मेटे, राजश्री सुंकी, अश्विनी बत्तीन, लक्ष्मी शेडाळे, नम्रता परदेशी, मंगल देवघाने आदींसह नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. यावेळी बोलताना डॉक्टर सागर बोरुडे म्हणाले, प्रभागातील मूलभूत प्रश्नांपासून विकासाची कामं नियोजनबद्ध कायमस्वरूपी मार्गी लावली आहे, त्यामुळे पुन्हा पुन्हा ती कामं करण्याची गरज भासत नाही. आता प्रभागातील सुशोभीकरण करण्याची कामं हाती घेतली असून प्रत्येकानं वृक्षाचं जतन करावं, त्यामुळे आपलं आरोग्य सदृढ निरोगी राहण्यास मदत होईल. सुशोभीकरण कामामुळे आपल्या परिसराला सौंदर्यीकरणाचं रूप प्राप्त होईल, असं ते म्हणाले. तर मीना चव्हाण बोलताना म्हणाल्या, प्रभागात केलेल्या विकास कामातून नागरिक समाधान व्यक्त करीत असल्यामुळे विश्वास संपादन केलाय. प्रभागातील प्रश्न सोडविण्यासाठी नागरिकांचीच कमिटी स्थापन केली जाईल आणि त्यातून तातडीने प्रश्न मार्गी लावले जातील, असं त्या म्हणाल्या. तर यावेळी नागरिकांनी देखील झालेल्या विकास कामांमुळे समाधान व्यक्त केलंय.
अयोध्यानगरीतील ओपन स्पेस विकसित करणे आणि तसेच आपल्या प्रभागातील इतर विकास कामांचा आज आपण शुभारंभ करतोय.
खऱ्या अर्थाने ज्यावेळेस या कामाचा शुभारंभ करतोय, एक मनस्वी आनंद आहे. आनंद हा ह्या गोष्टीचा आहे की आता गेल्या काही एक दोन महिन्यापूर्वी या शहराची विधानसभेची निवडणूक झाली आणि या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये आमदार संग्राम भैया जगताप हे अतिशय मोठ्या मताधिक्याने नगर शहरातून निवडून आले आणि ते नगर शहरातून निवडून येत असताना आपल्या प्रभागातून, विशेषतः आपल्या भागातून हे संग्राम भैयांना म्हणजे मोठं मताधिक्य आपल्या भागातून मिळालंय आणि ते मोठं मताधिक्य आपल्या भागातून मिळाल्यामुळं आपल्या सगळ्यांची सुद्धा देखील जबाबदारी वाढलेली आहे. आज इथं सगळेजण आहेत, तुषार भाऊ आहेत, गौरवजी आहेत, सगळेच आहे समजा. तर यांनी जे शिरीष भाऊंनी, शिरीष भाऊ आहेत, यांनी सगळ्यांनी आपण तुम्ही सगळ्यांनी मिळून इलेक्शनला जे काम केलंय पंचवटी भागामध्ये, तर या
या ना मिसाळ काकी. मामा या.
कामाच्या जोरावर आज मोठं मताधिक्य संग्राम भाईला मिळाले आणि त्याच धर्तीवर आज आपण ठरवलंय की बा ज्या भागातून जास्त मताधिक्य मिळतंय किंवा आपल्या प्रभागातून जास्त मताधिक्य संग्राम भाईला मिळतंय, तर ह्या भागाचा विकास कामातून कायापलट करण्याची जबाबदारी देखील लोकप्रतिनिधी म्हणून आमची आहे. त्याचमुळं आजचा आपला हा ओपन स्पेस विकसित करण्याच्या कामाचा शुभारंभ आपण करतोय. तसेच या ठिकाणी अंतर्गत रस्ते कॉन्क्रीट करण्याचं काम सुद्धा आपण केलंय. नव्याने अंतर्गत रस्ते कॉन्क्रीट करण्याचं काम चालू आहे. मुख्य रस्ते कॉन्क्रिटीकरण करण्याचं काम चालू आहे आणि येणाऱ्या पाच वर्षामध्ये नगर शहरातील स्वच्छ, सुंदर, हरित आणि सर्वाधिक चांगला वार्ड म्हणून आपल्याला आपल्या भागाची ओळख निर्माण करायची आहे. आणि जसं आपला वार्ड क्रमांक एक आहे तसं आपल्याला नगर शहरात आपला प्रभाग सगळ्या बाजूने सुद्धा एक नंबर करायचा आहे. त्याचसाठी म्हणून नागरिकांची आपल्याला सहकार्याची गरज आहे आणि म्हणून नागरिकांनी सुद्धा काही गोष्टीमध्ये सहकार्य केलं पाहिजे. उदाहरणार्थ आपला प्रभाग स्वच्छ, सुंदर, हरित करायचा जर असेल तर आपण कचरा गाडीमध्येच कचरा टाकला पाहिजे किंवा एखाद्या दिवशी कचरा गाडी जर लेट झाली तर ठीक आहे, नगरसेवकांना आपण तक्रार करता, पण तो कचरा जर घरात जमा झाला तर थोडे एक दिवस राहून द्या, नाही तर आपण काय करतो की पिशवी बांधून लगेच जाता आता त्या भिस्तबाग महालाच्या तिथं कचरा पडलेला आहे किंवा कुठेतरी कॉर्नरला बऱ्याच ठिकाणी कचरा पडलेला आहे. तर माझी आपल्या नागरिकांना विनंती आहे की आपण रोडनी कचरा नका टाकू.
आणि बाकीच्या हरितनगर करण्यासाठी ज्या ठिकाणी झाडं लावणं शक्य नाही आपल्याला, त्या ठिकाणी आपण शोचे झाडं लावणार आहेत. म्हणजे असं काही नाही की ज्या ठिकाणी कमी जागा आहे, तुम्हाला जर वाटलं की आपली बंगल्यासमोर कमी जागा आहे, आपण लय मोठे झाडं लावू शकत नाही, तर त्या ठिकाणी आपण शोची झाडं देणार आहोत. म्हणजे तुम्ही जे सांगता ते झाड आम्ही उपलब्ध करून देऊ, फक्त तुम्ही लावून बी आम्ही देऊ, फक्त पाणी घालून जतन करण्याचं काम तुम्ही करा. कारण की कोरोनासारख्या महामारीच्या काळामध्ये आपल्याला कळालेलं आहे ऑक्सिजनचं महत्त्व. मी तर अनेकांना सांगत असतो की माझ्यासमोर एक त्या काळात आम्ही काम करत असताना प्रश्न पडला होता की जे शहरी भागातले जे लोक आहेत त्या शहरी भागातल्या लोकांना जास्त कोरोनाचा त्रास झाला, शहरी भागातलेच लोक दगावलेत. याच्या उलट गावामध्ये गेल्यानंतर आपण पिंपळाचं झाड असतं, खेडेगावात गेलं किंवा वडाचं असतं, त्याला वाटा असतो, त्या वाट्यावर वयस्कर आजोबा वयस्कर माणसं बसलेले असतात, तर ते माणसांना काहीच तकलीफ झाली नाही. म्हणजे कोरोना काळात जर आपले कोणी नातेवाईक गावाकडचे असतील तर ते वयस्कर असू नाही तर कुणी असू, त्यांना काडी मात्रेची तकलीफ झालेली नाही. त्याचंच मुख्य कारण असं आहे की ऑक्सिजन तिथं झाडाचं प्रमाण जास्त आहे आणि तिथं झाडाच्या खाली बसण्याची व्यवस्था सुद्धा जास्त आहे. तर किमान आपण आपल्या दारात जर झाड असलं, कोणचं राहून द्या, आंब्याच्या झाडाला बी फळं बी आणि सावली बी आणि ऑक्सिजन बी आहे. त्याच्यामुळे फक्त झाड लावण्याचं काम तुम्ही करा, जेणेकरून ते आपल्या आरोग्यासाठी बी हितकारक आहे. या सगळ्या गोष्टी आपण करत अशी मी या ठिकाणी विनंती करतो. आणि पुन्हा एकदा आजच्या जे आपल्या विकास कामासाठी आमदार संग्राम भाई जगताप यांचं प्रभागाच्या विकास कामासाठी मोठं योगदान आहे. प्रभाग स्वच्छ सुंदर हरित करण्यासाठी येणाऱ्या काळात भरपूर मोठ्या प्रमाणात प्रभागाचा विकास आराखडा तयार करून त्याला निधी निधी उपलब्ध करणार आहोत आणि तो निधी उपलब्ध करून देण्याची पवार साहेब आपल्याला काम हे संग्राम भैया करणार आहेत. त्याच्यामुळे माझं तुम्हाला इथे नागरिकांना जाहीर सांगणं आहे की तुमचं कुठलंही विकास कामाबाबत जर काम असन तर तुम्ही तातडीने आम्हाला कळवा. महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या आत तुमचं काम करण्याचा आम्ही प्रयत्न करू. नाही तर तुम्ही काय म्हणता की आता तू निवडणुका आल्यात का, निवडणुका महानगरपालिकेच्या अजून काय लागलेल्या नाहीत, तशी काही वल्गना नाही. पण त्याच्यामुळं तुमचं काम असं जसं डॉक्टरनी सांगितलं की भोंगे साहेबांनी सांगितलं त्यांचं ओपन स्पेसचं काही काम करायचं, अनेक अजून इथं कोणाचे काम असेल ते सगळे काम आम्ही लावण्याचा प्रयत्न करू. आणि पुन्हा एकदा तुम्ही आमच्यासारख्यांना दोनदा दोनदा संधी दिली म्हणून हे विकास काम आम्हाला करता येते. पंचवटी परिसर ज्याचं नाव पंचवटी आहे, इथं अयोध्यानगर आहे, दत्त मंदिर आहे, विठ्ठल मंदिर आहे, राम मंदिर आहे. आता हे सगळ्याची जबाबदारी आपली की ह्या संपूर्ण भागाचं आता आपण नंदनवन करणार आहोत. आणि हे तुम्हाला मी जाहीररित्या सांगतो की पंचवटीचा हा परिसर आहे, या परिसरामध्ये आपण रस्त्या कामांसाठी कॉन्क्रीटीकरण आणि साईडने पेवर ब्लॉक आणि शोची झाडं, लाईट हाय हे सगळं काम आपण करणार आहेत. ते ज्या ज्या वेळेस ज्या ज्या कॉलनीत आपल्याला काम करायचं त्या कॉलनीतल्या लोकांनी मिटिंग लावावी. डॉक्टर असतील, मीनाताई असेल, शिवा भाऊ असेल, आम्ही असू, इथले स्थानिक सगळे तुमचे प्रतिनिधी असतील, तुषार भाऊ आहेत, गौरवजी आहेत, पवार साहेब आहेत, आपले कुलकर्णी शिरीष भाऊ आहेत, सगळे आहेत. सगळ्यांचे नाव मी घेऊ शकतो, पण बाकी इतर बी काही काम असले तुम्ही आम्हाला कळवा, अशी मी या ठिकाणी तुमच्याकडून इच्छा व्यक्त करतो आणि पुन्हा एकदा तुमचे आभार मानतो, थांबतो.
पाहतो की वॉर्ड नंबर एक असेल तर संपतदादांच्या नेतृत्वाखाली आम्ही संग्रामभैयांच्या माध्यमातून प्रचंड विकास कामं केलेले आहेत आणि आज आपण पाहतो की वॉर्डातील प्रत्येक भागामध्ये विकास कामं चालू आहेत. हे संपतदादा असेल, संग्राम भैया असेल, यांनी आपल्याला प्रचंड निधी उपलब्ध करून दिल्यामुळे हे विकास कामं चालू आहे. वॉर्डातील कुठलीही गल्ली बोळ आपण संग्राम भैयांच्या मार्गदर्शनाखाली तशी ठेवणार नाही आणि येणाऱ्या इलेक्शनपर्यंत सर्व गोष्टी आपण पूर्ण करणार आहोत. आणि पंचवटी भाग हा इत-, इतके वर्ष जो विकासापासून दूर होता, ह्या, या पाच वर्षामधून इथून विकासाचा सर्व जो बॅकलॉग आहे तो आम्ही संग्राम भैया संपतदादांच्या मार्गदर्शनाखाली भरून काढलेला आहे. आपण वेळोवेळी वेगवेगळे उपक्रम ह्याच भागात घेतो आणि जो आपला आरोग्य शिबिर असेल किंवा महिलांसाठी होम मिनिस्टरचे कार्यक्रम इतरही आपण सर्वांसाठी ठेवतो. तर ये-, येणाऱ्या कालावधीत जे काही कामं राहतील, जसं संपतदादांनी सांगितलं की संग्राम भैयांच्या माध्यमातून आपण ते पूर्ण करणार आहोत. आणि कुठलीही समस्या, कुठलाही रोड असेल किंवा कुठलाही छोटं ड्रेनेज लाईन ओपन स्पेसची समस्या असेल, तुम्ही सांगा, आम्ही तो येणाऱ्या कालावधीत पूर्ण करण्यास आम्ही कटिबद्ध आहोत. आणि दादांनी जसं सांगितलं की कुठली समस्या असली तरी आमच्याशी तुम्ही कधी संपर्क करू शकता. आणि आज तुम्ही सर्वजण आमच्या विनंतीला मान देऊन उपस्थित राहिले त्याबद्दल सर्वांचे मनपूर्वक धन्यवाद देतो. जय हिंद, जय maharashtra.
सगळं ऐकलं, वृक्षारोपण वगैरे ते सगळीकडे चालू आहे. वृक्षारोपण वगैरे, ऑक्सिजन हे ते सगळीकडे चालू आहे. पण पहिल्यापासून दत्त मंदिरामध्ये स- ह्या ज्या महिला आहेत, जवळजवळ दीडशे दोनशे म- महिला, तर दत्त मंदिरात संख्या दिवसेंदिवस वाढत चाललेली आहे. तर गुरुचरित्र आपण महिलांसाठी म्हणजे खास कार्यक्रम, बालसंस्कार यांनी सगळं वातावरणमध्ये बदल होतं, मुलं चांगले शिकतात वगैरे. तर पुढच्या पिढीला एक चांगलं आध्यात्मिक केंद्र म्हणून इथं आम्ही अगोदर पण मागणी टाकलेली होती, पण ती काही आमची झाली नाही पूर्ण. तर त्याच्यासाठी महिला आणि अ, हे थोडंसं अ, गट असे दोन तीन पडलेले आहेत. तर अ, शक्यतो महिलांची बसण्याची सोय एवढी दत्त मंदिरात होत नाही. बरं, आम्हाला बालसंस्कार करायचं म्हटलं तर पहिलं दत्त मंदिरामध्ये विचारावं लागतं, हे करू का ते करू का. तिथं नकार आला का आम्ही अ, शक्यतो फक्त गुरुवारची आरती ठेवलेली आहे. तर या उपक्रमातनं माध्यमातनं लहान मुलांचं पण आहे, महिलांसाठी सगळ्यांसाठीच अ, एक केंद्र, आध्यात्मिक केंद्र इथं आम्ही म्हणजे सगळे जवळजवळ दोन तीनशे अ, संख्या असते आरतीला. तर या सगळ्या महिलांचं अ, हा, या यांचं असं आहे की आम्हाला एक स्वामी समर्थ म्हणजे दत्त आहे, दत्त महाराजांचे मंदिर आहेत, अं, खूप मंदिर आहेत, अं, याचे आहेत, अं, महादेवाचे, पांडुरंगाचे, पण स्वामी समर्थ नाहीये इथं. तर महिलांची अशी मागणी आहे की पुढं जरी म- हे नसलं तरी गुरुचरित्राला बसायला, पारायणाला इथं चांगली अं, सोय पाहिजे.
आणि हा, आणि होम हवन करायला, याग करायला पण पाहिजे ना.
मुलांचे या असं त्यांचं हे आहे.
ऐका ना, आता आपण काय करू माहिती आहे का, सगळ्यात मेन ओपन स्पेस विकसित करणार आहे,
महेश कॉर्नरचा जो ओपन स्पेस होता त्याची बऱ्याच दिवसापासून ही समस्या होती. बऱ्याच दिवसापासून नागरिक यायचे, महिला यायचे, काय हा काहीतरी ओपन स्पेस चांगला करा, व्यवस्थित करा. आणि आज त्यांना या शहरामध्ये पाहता आपण सर्वजण का आमदार संग्राम भैया जसे आमदार झालेत तसा ह्या आपल्या वार्ड क्रमांक एकचा विकास कसा चाललाय, इथून मागं पाच सात वर्षे जे दहा वर्षे गेले त्या दहा वर्षातला विकास बघा. आणि आता ह्या भैयांच्या टर्ममधला जसं संपतदादा शहर जिल्हा अध्यक्ष झाले, म्हणजे जास्तीत जास्त संग्राम भैयाकडून निधी एक नंबर वार्डासाठी कसा घेता येईल याचं श्रेय सगळं संपतदादांना जातं. आणि तुम्ही पाहता कुठे बोळीत घुसा, कुठं जा, ड्रेनेज लाईनचं काम चालू आहे, रोडचं काम चालू आहे. आपण पाहतो ना गेल्या दहा वर्षात इथं काही विकास नव्हता, आता ह्या पाच वर्षात हा विकास सुरू झालेला आहे. हे सगळ्या सर्वांच्या माध्यमातून हे सर्व कामं चालू आहेत. आता हे बोंगे साहेब आणि हे साहेब बोलत होते बऱ्याच दिवसापासून, त्यांची इलेक्शनपासून दादा मागणी होती, त्यांना इलेक्शनला मी शब्द पण दिलता, काही मी तिथं ओपन पेजचं काम पण केलं होतं, बरोबर आहे बोंगे साहेब? इलेक्शन पिरियडमध्ये मी स्वतः वैयक्तिक निधीतून तिथं पण काम केलं होतं. तर निश्चितच तो ओपन पेज सुद्धा दादा आपल्याला घ्यायचा आहे, हा तो सुद्धा ओपन पेज आपण डेव्हलप करून देऊ.
करून देऊ लगेच.
तुमचे जे काही काम असते ते शंभर टक्के आपण या येत्या लवकरच, येत्या म्हणजे इलेक्शनच्या आधीच तर लगेचच काम चालू चालू होईल तुमचं.
तुम्ही म्हणले काम चालू करायला, काम चालू करा. नाही नाही काम चालू करा, काम चालू इलेक्शन
आणि आपण पाहता हा जो विकास चालू आहे हा विकासाला खंड पडणार नाहीये, हा विकास असाच चालू राहील. याचं श्रेय सगळं आपले आमदार तुम्ही तर आता मताच्या याच्यातून दाखवूनच दिलेलं आहे. तुम्ही संग्राम भाईंना मोठ्या मताधिक्याने निवडून दिलं, त्याबद्दल मी एकदा सर्व नागरिकांचे आभार मानतो. आणि दादांनी या वार्डासाठी परिश्रम घेऊन, म्हणजे ते पंचवटी असेल, लेखानगर असेल, गावडेमाळा असेल, पवननगर असेल, गोकुळनगर असेल, सगळीकडे निधी टाकण्याचं काम केलेलं आहे आणि हे त्यांच्या माध्यमातून हे काम चालू आहे. हा विकास असाच पुढे चालत राहील, तर तुमचे सहकार्य पाहिजे, सगळ्यांचा विकास होईल, आणि त्याच्याबरोबर आपला सर्वांचा होईल. आणि एक दादांनी जी एक संकल्पना आहे ती सांगितली तुम्ही, जी एक संकल्पना आहे हो, आपण प्रत्येक वार्डात एक वृक्षारोपण करतोय, आरोग्य शिबिरे भरवतोय, क्रीडा क्षेत्राचं काही लहान लहान मुलं असतील त्यांच्या खेळण्यासाठी काही साहित्य क्रीडाचं असेल तर आपण अशा कमिट्या नेमणार आहोत आणि त्या थोड्याच लवकरच त्या कमिटीचं नियोजन बसून सर्वजण करणार आहोत.
सांगा ना.
त्या कमिटीत समजा कोणाला झाडाची आवड असेल, कोणाला क्रीडाची आवड असेल, आरोग्यासाठी डॉक्टर तर आपले शिबिर घेते, आत्ताच एक पंधरा दिवसापूर्वी शिबिर झालं आणि ते प्रत्येक वर्षी शिबिर घेतात.
आणि त्याच्या माध्यमातून नागरिकांचा पण खूप मोठा फायदा होतो आणि आपल्या वार्डाचा विकास एकदम चांगल्या पद्धतीने चालू आहे. तुमचं सहकार्य असू द्यात. मी एकदा आमदार संग्राम भैयाचे आणि आपल्या सर्वांचे या ठिकाणी तुम्ही आलात उद्घाटनाला, दादा असेल, डॉक्टर असेल, मीना चव्हाण असतील, हे सगळे नागरिक असतील, सर्वांचे मी माझ्या वतीने, आपल्या सगळ्यांच्या वतीने दादांचे आभार मानतो आणि थांबतो.
Bureau report, news today twenty four.